आली रे आली वेळ आली. सीईटी कमिशनर आणि प्रवेश नियामक प्राधिकरण या कार्यालयाकडनं या नियमबाह्य प्रवेश प्रक्रियांना मान्यता न देण्याची वेळ आली. विषय काय आहे तर अभियांत्रिकी महाविद्यालयातील बारा महाविद्यालयांनी केलेल्या नियमबाह्य प्रवेशांना मान्यता देण्यात येऊ नये, हे प्रवेश हे रद्द केले जावेत या मागणीसाठी आम्ही आणि पालक विद्यार्थी या सीईटी कार्यालय आणि प्रवेश नियामक प्राधिकरण कार्यालयामध्ये ही आंदोलन करायला आलो होतो. विशेष सम- सांगायचा सांग तात्पर्य असा की तीस ऑगस्टला ही प्रवेश प्रक्रिया ज्यावेळी दुसरी फेरी झाली होती त्यावेळेस पहिल्या टप्प्यामध्येच या बारा महाविद्यालयांच्या विरोधामध्ये यांनी केलेले करत असलेले मॅनेजमेंट कोट्यातली आर्थिक गैरव्यवहारातून प्रवेश या प्रवेशांना स्थगिती द्यावी, याच्यावरती ऑब्झर्वर नेमावा या मागणीसाठी पहिलं निवेदन द्यायला आलो. त्या निवेदनानंतर या कार्यालयाने सर्व महाविद्यालयांना डायरेक्शन दिले की आपल्याकडे जर नियमबाह्य प्रवेश प्रक्रिया राबवली गेली, थर्टीन ए टू जे प्रमाणे जर झाली नाही तर आपल्या प्रवेशांना मान्यता देता येणार नाही. मग तिसरी फेरी ही नऊ सप्टेंबरच्या पाच वाजता यांचे रिपोर्टिंगचा मुदत संपली आणि खऱ्या अर्थाने ही प्रवेश प्रक्रिया पार पाडण्यास सुरुवात झाली. मग थर्टीन ए टू जी काय सांगतो, जे मॅनेजमेंट कोट्यातली प्रवेश आणि अगेन्स्ट कॅपमधल्या रिक्त जागा, या रिक्त जागांच्या सीट मॅट्रिक यांनी त्यांच्या संकेतस्थळावरती जाहीर करायच्यात आणि जास्तीत जास्त विद्यार्थी, जास्तीत जास्त पालक या प्रवेश प्रक्रियेमध्ये कसा पार्टिसिपेट होईल याची काळजी या महाविद्यालयांनी घ्यायची. मग स्थानिक वर्तमानपत्र, वेबसाईट, संकेतस्थळावरती गुगल फॉर्म, ऑनलाईन सर्व व्यवस्था करत जास्तीत जास्त विद्यार्थ्यांपर्यंत ही प्रवेश प्रक्रिया कशी पोहोचेल यासाठी पार्टिसिपेट करण्यासाठी अर्ज प्रोव्हाइड करून द्यायचे. आलेल्या अर्जांवरती यांनी प्रोव्हिजनल मेरिट लिस्ट लावायची आहे. प्रोव्हिजनल मेरिट लिस्ट लावल्यानंतर हरकती सूचनांसाठी विहित मुदत द्यायची आहे आणि त्या मुदतीनंतर फायनल मेरिट लिस्ट यांनी जाहीर करायची आहे. त्या फायनल मेरिट लिस्ट प्रमाणे टॉपर जे असतील त्या टॉपर दोनशे दोनशे त्यांच्या सीट मॅट्रिक प्रमाणे त्यांनी त्या सर्वांना इन्व्हाइट करायचं आहे आणि तो स्पॉट रँक राबवायचा आणि या प्रकारे ही प्रवेश प्रक्रिया राबवायची आहे. सीईटी सेल या कक्षाची स्थापना का झाली तर सीईटी सेल शेवटचा विद्यार्थी हा सुद्धा गुणवत्तेप्रमाणे तो प्रवेश प्रक्रियेमध्ये सहभागी होईल आणि ती प्र-, पारदर्शकपणे राबवली जाईल याकरताच ही से-, सीईटी सेलची स्थापना झाली. मग आज सीईटी सेलने या बारा महाविद्यालय जे डी वाय पाटील आकुर्डी असेल, पी I C T असेल, व्ही I T असेल, कमिन्स असेल, पी व्ही जी असेल, इंदिरा असेल, यासह बारा महाविद्यालयांची कलेक्टरांची नावं यांच्याकडे आम्ही सुपूर्द केली. मग या बारा महाविद्यालयांवरती कारवाई करण्याचं पाऊल यांना त्यांनी उचलायचंय. हे जर केलं नाही तर पुढील काळामध्ये या त्या दो चार दिवसामध्ये यांनी जर ही प्रक्रिया कार्यवाही पूर्ण केली नाही तर पालकांसमवेत न्यायालयीन दाद मागितली जाईल आणि पुढील वर्षी या बारा महाविद्यालयांमध्ये किंवा अशा नामांकित महाविद्यालयांमध्ये नियमबाह्य प्रवेश प्रक्रिया कशी राबवली जाते याची पण आम्ही सगळी पाहणी करू आणि त्या सर्व बाहेर महाविद्यालयाच्या बाहेर आम्ही मॉनिटरिंग करू, व्हॉलेंटियर उभे करू आणि या प्रवेश प्रक्रियेवरती वचक ठेवू. जर सी टी सेलला जर जमत नसेल तर कमिशनरने राजीनामा द्यावा आणि ही प्रवेश प्रक्रिया सामान्य पालकासाठी आणि सामान्य विद्यार्थ्यासाठी कशी राहील याची व्यवस्था करावी अन्यथा.